नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पाच दिवसांपासून बेपत्ता असलेल्या दोन मुली धरणाजवळ भयंकर अवस्थेत आढळल्या आहे. नाशिकमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. पण याविषयी संपूर्ण माहिती जर जाणून घ्यायची असेल तर सगळ्यात अगोदर आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील कांचनगाव परिसरातील अठरा आणि एकोणावीस वर्षाच्या दोन मुली तीस जानेवारीपासून बेपत्ता होत्या. त्या नेमक्या कुठे गेल्या आणि त्यांच्यासोबत नेमकं काय घडलं याचा काहीच थांगपत्ता पीडित मुलींच्या कुटुंबियांना नव्हता. कुटुंबियांनी दोन्ही मुलींचा अनेक ठिकाणी शोध घेतला, पण दोघींबद्दल काहीच माहिती मिळत नव्हती. अखेर पीडितेच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली. दोन मुली असं अचानक गायब झाल्याने पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. मुलींचं अपहरण झालं असावं असा अंदाज बांधून पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली, पण पोलिसांना काहीच लीड मिळाली नाही. अखेर आता पाच दिवसांनंतर दोन्ही मुलींचे मृतदेह इगतपुरी परिसरातील भाम धरणाजवळ भयंकर अवस्थेत आढळले आहे. धरणातून पाणी सोडण्याच्या आउटलेटच्या भागात या दोन्ही मुलींचे मृतदेह आढळले आहेत. गुरुदेव गोरख गिळंदे हे सोमवारी दुपारी धरण परिसरात गेले होते. त्यावेळी त्यांना दोघींचे मृतदेह आढळले. ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांनी तातडीने घटनेची माहिती घोटी पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मनीषा भाऊ पारधी वय एकोणावीस आणि सरिता काळू भगत वय अठरा असं मृत आढळलेल्या दोन्ही मुलींची नावं आहेत. त्या दोघीही इगतपुरी तालुक्यातील कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी परिसरातील रहिवासी आहे. त्या दोघीही तीस जानेवारी रोजी अचानक गायब झाल्या होत्या. आता पाच दिवसानंतर त्यांचे मृतदेह आढळले आहेत. दोन मुलींचे अशा प्रकारे मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्यासोबत नक्की काय झालं याबाबत वेगवेगळे अंदाज लावले जात आहे. पीडित मुलींनी आत्महत्या केली की त्यांच्यासोबत काही घातपात घडला या अँगलने पोलीस तपास करत आहेत. पोलिसांनी दोघींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहेत. शवविच्छेदन अहवालातून मृत्यूचं नेमकं कारण समोर येऊ शकतं. या घटनेचे अधिक तपास घाटी पोलीस करत आहेत. याविषयी अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर लगेचच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.